नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चेंजपर मधून. काल चॉकी आली होती आपली सकाळी, तर कालची एक फिडिंग, काल संध्याकाळची एक फिडिंग, अशा दोन फिडिंग झाल्या होत्या. त्यानंतर सकाळची जी फिडिंग होती आज ती नव्हती केली, कारण बेडवरती बऱ्यापैकी पाला शिल्लक होता. आता हा कालचा संध्याकाळचा जो पाला आहे तो आता वाळून गेलेला आहे हा पूर्णपणे, पण सकाळी फ्रेश पाला होता, तर जेवढा खायचा तेवढा खाल्ला त्यांनी. तर आज 4 वाजता आपण तिसरी फिडिंग करत आहे. या पद्धतीने आळ्यांची साईज वगैरे आहे. तर पाला आणलेला आहे आणि आता ही आपण चौथी फिडिंग करणार आहे. त्यानंतर काल संध्याकाळचा जो आपला पाला बेडवरती शिल्लक होता, त्यानंतर आपण सकाळची फिडिंग ही स्किप केली होती. त्याच्यानंतर आज आपण 4 वाजता फिडिंग केलेली आहे. सकाळची फिडिंग आपण केली नव्हती. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण, कारण जो रातचा पाला शिल्लक होता तो पाला आपण सकाळी चांगला होता, कडक वाळलेला नव्हता, तर तो पाला आपण तसाच ठेवला, त्यावरती आपण फिडिंग नाही केली. त्या पाल्यावरतीच तो सगळा जो राहिलेला पाला आहे तो अळ्यांनी बऱ्यापैकी खाल्ला आणि थोडाफार शिल्लक होता बेडवरती, तो वाळल्यानंतर मग आपण हा आज 4 वाजता ही तिसरी फिडिंग केलेली आहे. तर या पद्धतीने नियोजन करा, जेणेकरून कमी पाल्यामध्ये आपल्याला जास्त बॅच काढता येत्या, पाल्याचा नासधूस होत नाही. आणि या पद्धतीने नियोजन करून आपण आपली बॅच ही 100% सक्सेस करू शकतो. आता पाल्याची क्वालिटी थोडीफार खराब झालेली आहे, थोडं दुर्लक्ष असल्यामुळे, पण काय अडचण नाही, त्यावरती आपण थोडं लक्ष देऊन कव्हर करून या गोष्टी आपण या आळ्यांची कंडिशन आपण सुधारून घेऊन पुढील बॅच आपण या पद्धतीने सुरू ठेवू. तर या पद्धतीने आपण फिडिंग केलेले आहे. आळ्या पण आपल्या पाला खायला सुरू झालेला आहे. या पद्धतीनं सुरुवातीला पाला हा कमीच लागत असतो अळ्यांना, तर त्या पद्धतीनंच आपण पाला बेडवरती दिला पाहिजे, जेणेकरून पाल्याची नासधूस होणार नाही. बघू शकता तुम्ही. तर ही संध्याकाळची आपली तिसरी फिडिंग केली. आता काल सुरू झालेल्या व्हिडिओ पासून तर तुम्ही कोश विकण्याच्या शेवटपर्यंत जे जे व्हिडिओ असतील ते संपूर्ण बघत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही छोटी छोटी माहिती जरी आपल्याला मिळत गेली तर बॅच काढायला अडचण येत नाही. त्यानंतर जे वातावरण असतं शेडमधलं, शेडनेट वगैरे वरती करून द्यायचं आहे. 1-2 तास तरी आपल्याला शेड असं दमट वातावरण जे मधली हवा असते ती बाहेर हवा खेळती राहिली पाहिजे त्यामध्ये. त्यानंतर आता ही जी लाईट असते ही आपण 8 नंतरच चालू करू तो. आता व्हिडिओ काढायचा होता त्यामुळं मी लाईट ऑन केल्या होत्या. तर 8 नंतर, संध्याकाळी 8 नंतर आपण या लाईट वगैरे चालू करायचे, कारण अजून पण बऱ्यापैकी सकाळी जे 3-4च्या पुढं पहाटे थंडी पडत असते, त्यामुळे आपण ह्या 8, 9, 10च्या पुढं आपण मरकुऱ्या चालू करून द्यायच्या. तर या पद्धतीनं नियोजन सुरू आहे आणि सांगितलेल्या गोष्टी शेतकऱ्यांनी त्या प्रत्यक्ष केल्या पाहिजेत, तरच यामध्ये आपल्याला फरक जाणून येतो. नाही तर मी सांगणार आणि तुम्ही त्या गोष्टी करत नाही जाणार आणि परत म्हणणार का बॅच फेल गेला किंवा असं प्रॉब्लेम आला, असं तसं. तर ह्या गोष्टी आपण मी जसं सांगतोय त्या पद्धतीनं करत जा, नक्कीच तुम्हाला पण त्या गोष्टीचा 100% फायदा होईल. तर चला धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आपण थांबून घेऊ आणि पुढली सकाळची जी उद्याची फिडिंग असेल त्याचा परत व्हिडिओ आपण उद्या बघूया. चला धन्यवाद.